नमस्कार मित्रांनो, Gyan Tech Marathiच्या एका आणखी नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. माझं नाव आहे तेजस. आज आपण अनबॉक्स करणार आहोत Realmeचा twelve x. हा माझ्याकडे जो व्हेरियंट आहे हा सहा एकशे अठ्ठावीसवाला आहे. यामध्ये तीन वेगवेगळे व्हेरियंट जे आहे हे काढलेले आहे. चार एकशे अठ्ठावीस, सहा एकशे अठ्ठावीस आणि आठ एकशे अठ्ठावीस असे तीन व्हेरियंट येतात याच्यामध्ये. चला तर मग करूया याला अनबॉक्स आणि बघूया यामध्ये काय काय मिळतात आपल्याला. तर हँडसेटमध्ये बघितलं तर SIM ejector tool, user guide, manual, back cover दिलेला आहे ट्रान्सपरंट आणि यामध्ये आपल्याला टाईप सीचा डेटा केबल दिलेला आहे. एक ॲडॅप्टर आहे जे की पंचेचाळीस वॅटचं आहे. एवढे कंटेंट आपल्याला सोबत दिलेलं आहे याच्यामध्ये. जर हँडसेट जर बघितला बॅक साईडमध्ये तर यामध्ये आपल्याला डुएल रिअर कॅमेरा आणि फ्लॅश लाईटचं सेटअप आहे. बॅक स्ट्रक्चर पूर्णपणे मॅट फिनिशमध्ये आहे आणि हे जर डिझाईन बघितली तर हे चेनच्या सारखी आपल्याला डिझाईन बघायला मिळणार आहे. झिप टाईप डिझाईन दिलेली आहे. हँडसेट बॉक्स डिझाईनसोबत येतो. इन हँड फिलिंग जे आहे हे खूप कम्फर्ट आहे या फोनची. हँडसेटचं जे वजन आहे हे फक्त एकशे अठ्ठ्याऐंशी ग्रॅमचं आहे. सात पॉईंट सिक्स नाईन एम एमची जे आहे हे थिकनेस आहे याच्यामध्ये. इकडच्या साईडमध्ये व्हॅल्यूम अप डाऊनची की, पॉवर की दिलेली आहे साईड माउंटेड फिंगरप्रिंट सेन्सरसोबत. वरच्या साईडमध्ये सेकंडरी माईक आणि खालच्या साईडमध्ये speaker, type C charging port, headphone jack मिळणार आहे या फोनमध्ये. या फोनमध्ये जे आहे डुएल स्पीकर दिलेला आहे, एक तर खालच्या साईडमध्ये आणि एक वरच्या साईडमध्ये. बॅटरी जर बोलायचं ठरलं तर या फोनमध्ये आपल्याला पाच हजार एम एचची मोठी बॅटरी, पंचेचाळीस वॅटचा चार्जर सपोर्ट करणार आहे, पन्नास मेगापिक्सलचा बॅक कॅमेरा आणि फ्रंट कॅमेरा जो आहे हा आठ मेगापिक्सलचा आहे. डिस्प्लेची जर गोष्ट केली तर फोनमध्ये आपल्याला डॉट पंचहोल स्क्रीनसोबत डिस्प्ले दिलेला आहे. सिक्स पॉईंट सेवन टू इंचेसचा असा लार्ज डिस्प्ले आहे. फुल एच डी प्लसचं रिझॉल्युशन आहे. I P S L C D मिळणार आहे याच्यामध्ये. आणि इथे ब्राईटनेसबद्दल जर बोलायचं ठरलं तर ब्राईटनेसमध्ये पण काहीच प्रॉब्लेम आपल्याला नाही येणार. विजिबिलिटी जे आहे आउटडोअरमध्ये खूप चांगल्या प्रकारे मेंटेन होणार आहे. इथे हँडसेटचे जे प्रोसेसर आहे इथे दिलेलं आहे MediaTek Dimensity six one double zero प्लसचं octa-core processor आहे. टू पॉईंट टू गिगाहर्ट्झची क्लॉक स्पीड येते आणि फॅब्रिकेशन जे आहे फक्त सहा नॅनोमीटरचं आहे. RAM type L P D D R four एक्सचं मिळणार आहे. सोबतच रॅम एक्सपेन्शनचे ऑप्शन आहे ते सुद्धा इथे रॅम एक्सपेन्शनचं ऑप्शन दिलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला अँड्रॉइड चौदाचा जो सपोर्ट आहे तो दिलेला आहे. कॅमेऱ्यामध्ये बघितलं तर मित्रांनो सगळेच ऑप्शन आपल्याला दिलेलं आहे, जसं slow motion, time lapse, portrait mode, dual view video रेकॉर्डिंगचे जसे ऑप्शन आहे ते दिलेले आहे. आणि फोनमध्ये आपण व्हिडिओ रेकॉर्डिंग एच डी आणि फुल एच डीमध्येच करू शकतो. फोर केचा ऑप्शन या फोनमध्ये आपल्याला मिळणार नाही आहे. सोबतच झुमिंगमध्ये आपण टेन एक्सपर्यंत झूम करू शकतो. इमेजेसमध्ये जे आहे हे सुद्धा आपण टेन एक्सपर्यंत झुमिंग करू शकतो. आणि इथे नाईट मोड दिलेला आहे. नाईट मोडमध्ये सुद्धा आपण टेन एक्सपर्यंत झुमिंग करू शकतो.
इमेजेस क्वालिटीची जर गोष्ट केली तर कलर सॅच्युरेशन, शार्पनेस जो आहे तो इथे चांगल्या प्रकारे मेंटेन केलेला आहे. डेमध्ये जर इमेजेस कॅप्चर केलेली असेल तर एक एक करून आपण इमेजेस चेक करू शकता. कलर सॅच्युरेशन, शार्पनेस, पोर्ट्रेट मोडमध्ये स्पेशली इमेजेस काढले तर ते सुद्धा अप्रतिम इथे बघायला मिळणार आहे आपल्याला. एक एक करून चेक करू शकता इमेजेस. डेमध्ये सेल्फीची जी क्वालिटी आहे ते सुद्धा इथे खूप चांगल्या प्रकारे मेंटेन केलेली आहे. सेल्फीचा कॅमेरा आठ मेगापिक्सल आहे. पोर्ट्रेट मोडमध्ये जर इमेजेस कॅप्चर केली आपण डेमध्ये तर खूप चांगल्या प्रकारे इथे मेंटेन केलेली आहे. पण आपण जर नाईटमध्ये इमेजेस कॅप्चर केली तर ते जर नाईटमध्ये इमेजेस कॅप्चर केली तर अशा प्रकारे इमेजेस आपल्याला बघायला मिळणार आहे. नाईट मोड ऑन केल्यानंतरचा आहे आणि हा नॉर्मल आहे. नॉर्मल इमेजेस नाईट मोडमध्ये जर इमेजेस कॅप्चर केली नाईट मोड ऑन केल्यानंतर तर ठीक दिलेली आहे. लो लाईट कंडिशनमध्ये इमेजेस कॅप्चर केली तर चेहऱ्यावरती नॉईज, डार्क सर्कल ते खूप जास्त इथे डार्क बघायला मिळणार आहे आपल्याला. बॅक कॅमेऱ्याची क्वालिटीसुद्धा नाईटमध्ये नॉर्मलची आहे, एवढी एकदम चांगली इथे नाही म्हणू शकत आपण. प्राईस सेगमेंटच्या नुसार जर बघितलं मित्रांनो तर बारा हजार रुपयाच्या रेंजमध्ये हा फोन खूप चांगला आहे. बारा हजार रुपयाला आपल्याला चार एकशे अठ्ठावीसचं व्हेरियंट मिळणार आहे. याचं फाय जी फोन आहे, हँडसेट तसं खूप चांगला आहे. फक्त नाईटमध्ये कॅमेरा क्वालिटी थोडीशी डाऊन मिळणार आहे. त्या व्यतिरिक्त जर बघितलं तर कमी प्राईस रेंजमध्ये चांगला फोन काढलेला आहे realmeने. जर आपल्याला व्हिडिओ आवडेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनला सुद्धा. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.